नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी आहे, शेतकरी राजा आणि हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण आता राज्यात परतीचा पाऊस हा कधी सुरू होणार आहे आणि सप्टेंबर महिन्यात पावसाची परिस्थिती ही कशी राहणार आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण अंदाज बघणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आता सध्या बघायला गेलं तर आपण पाहू शकता की जो बंगालच्या उपसागरात विशाखापट्टणमच्या दरम्यान एक कमी दाब तयार झाला होता, त्याचा प्रभाव आपल्याला आता उत्तर भारताच्या अनेक राज्यांमध्ये झालेला दिसतोय. तर खास करून बघायला गेलं तर पंजाब, हरियाणा, त्याचबरोबर दिल्ली, मध्य प्रदेश या अनेक भागांमध्ये जोरदार ते काही ठिकाणी अति जोरदार स्वरूपाचा पाऊस झाला आहे आणि राज्यात सध्या तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय. आता बघायला गेलं तर हा पाऊस सध्या कुठं आहे तर मराठवाड्यात काही ठिकाणी हलका ते तुरळक ठिकाणी, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा काही भाग नाशिक, धुळे, नंदुरबार ह्या भागांमध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसतोय. त्याचबरोबर विदर्भाचं बघायला गेलं तर नागपूरचा उत्तर आणि दक्षिण भागामध्ये आपल्याला पाऊस दिसत आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की राज्यात परतीचा पाऊस हा सुरू कधी होणार. आता बघायला गेलं तर भारतीय हवामान खात्याने जी तारीख डिक्लेअर केली असते ती असते 17 सप्टेंबर. परंतु जर आता इथून मागचे 2-3 वर्षाचं बघायला गेलं तर त्या तारखेला राजस्थानमधून परतीचा मान्सून हा रिटर्न निघत नाही, म्हणजे परतीच्या पावसाचा प्रवास हे होत नाही, काही ना काही त्याच्यात अडथळा येऊन त्याच्यात उशीर होतो. परंतु ह्या वर्षी एक असा माझा वैयक्तिक अंदाज मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये देखील दिला होता की 22 तारखेच्या नंतर आपल्याला राजस्थानमधून परतीचा मान्सून माघार घेईल आणि तिथून पुढे मग राज्यात आपल्याला परतीचा पाऊस हा सुरू झालेला दिसेल. तर तो पाऊस हा 10 ऑक्टोबर पर्यंत पडेल. आता नेमकी परतीचा पाऊस काय असतो हे देखील जाणून घेणं गरजेचं आहे. आता सगळ्यात पहिलं बघायला गेलं तर आपल्याला माहितीच आहे मान्सून हा केरळमधून एंट्री करतो आणि त्यानेच आपल्याकडे आपलं अरबी समुद्रातून नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी आपल्या राज्यात पाऊस पडतो. आता हा पाऊस सर्वाधिक पडतो कुठं? कोकण किनारपट्टी, घाटमाथा, त्याचबरोबर पुणे, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये ह्या पावसाचा प्रभाव हा मान्सूनच्या नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे अधिक असतो. परंतु मराठवाडा आणि विदर्भ ह्या भागात त्या पावसाचं प्रमाण थोड्या प्रमाणात कमी असतं. आता हेच वारे म्हणजे नैऋत्य मोसमी वारे ज्या वेळेस उत्तर भारतात जातात तिथं जाऊन प्रेशर तयार होतो आणि तेच प्रेशर ज्यावेळेस ते वारे पुन्हा मागे फिरतात ते मान्सून घेऊन मागे येतात. म्हणजे जो मान्सून हा उत्तर भारतात गेला असतो त्याच मान्सूनची पुन्हा पुन्हा माघार होते आणि मग राज्यात पाऊस पडतो. आता मुख्यतः हा परतीचा मान्सून हा आपल्या महाराष्ट्रासाठी तितका महत्त्वाचा नसतो. कारण की मी असं का बोलतोय, कारण की आपल्याला माहीतच आहे की राज्यात पुरेसा पाऊस हा आपल्याला सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीतच झालेला दिसतो, पहिला आठवडा आणि दुसरा आठवडा. त्यामुळे परतीचा पाऊस हा आपल्याला कधी पडतो, कधी अति प्रमाणात पडतो, कधी कमी प्रमाणात पडतो, कधी जास्त प्रमाणात पडतो, काही ठिकाणी तोच पाऊस हा राज्यात नुकसानकारक देखील ठरतो. आता ह्या वर्षी ह्या परतीच्या पावसाचं स्वरूप हे राज्यात कसं असणार आहे, तर सांगायला गेलं तर राज्यात परतीचा पाऊस हा या वर्षी अतिशय तीव्र स्वरूपाचा असणार आहे. 22 तारखेनंतर राजस्थानमधून परतीचा पाऊस माघार घेईल आणि मग राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार तर काही ठिकाणी अति जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला झालेला दिसणार आहे. आता ह्या परतीच्या पावसाचा मुख्यतः प्रभाव कोणत्या भागात राहतो? कोकण सोडला तर आपला मध्य महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाडा, विदर्भ, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये दुपारनंतर संध्याकाळच्या सत्रात, दुपारनंतर आणि संध्याकाळच्या सत्रात परतीच्या पावसाचा प्रभाव आपल्याला झालेला दिसत असतो. आता ह्यो परतीच्या पावसात खास करून विजांचा कडकडाट जास्त होतो, त्याचबरोबर वादळी वारे, मेघगर्जना, अनेक म्हणजे असं भयानक वातावरण होतं. आता सगळ्यात महत्वाचं आहे की ह्या कालावधीत शेतकऱ्यांनी काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. आता दुसरा विषय आपल्याकडे असा आहे की राज्यात सप्टेंबर महिन्यात पाऊस हा कसा राहणार आहे. आता बघायला गेलं तर आता पहिला आठवडा सप्टेंबर महिन्यात राज्याच्या आपल्याला काही भागांमध्ये हलक्या ते तुरळक स्वरूपाचा पाऊस असणार आहे. आता हे भाग नेमकी राहणार कोणते आहे, आता तुम्हाला सांगतो. विदर्भ, मराठवाडा. आता मराठवाड्याचा कोणता भाग? नांदेडमध्ये पावसाला शेतकरी कंटाळा आहे, नांदेड, बीड, लातूर. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे इकडे बघायला गेलं तर नंदुरबार, नाशिक, त्याचबरोबर इकडं धुळे या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. अकोल्याचा शेतकरी देखील पावसाला कंटाळणार आहे. त्याचबरोबर अमरावतीत देखील 5 तारखेपर्यंत आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तुरळक स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला झालेला दिसणार आहे. परंतु मोठे पाऊस कधी चालू होतील सप्टेंबर महिन्यात? पहिले 2 आठवडा म्हणजे पहिला आठवडा आणि दुसरा आठवडा मोठे पाऊस नसणार आहे, फक्त भाग बदलत काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. परंतु 4, 5 आणि 6, 4, 5, 6 तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या अनेक भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला दिसणार आहे. कारण की जे सुरतच्या ठिकाणी जो कमी दाब हा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झाला होता, त्याच वाऱ्याच्या चक्रकार गतीमुळे तो पुन्हा रिव्हर्स फिरून सुरत म्हणजे अरबी समुद्राच्या त्या वरच्या टोकाला सुरत पासून तो उत्तर महाराष्ट्राचे अनेक जिल्हे धुळे, नंदुरबार, नाशिक, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रापर्यंत, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर ह्या भागांमध्ये आपल्याला काही ठिकाणी 4, 5, 6, 7 या दरम्यान अतिवृष्टीसारखा जोरदार ते मोठ्या अति जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला झालेला दिसणार आहे. याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता सगळ्यात महत्वाचं आहे की राज्यात पुन्हा मोठे पाऊस चालू कधी होतील. आता हे बघा, ज्यावेळेस बंगालच्या उपसागरात, मी तुम्हाला मागल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, बंगालच्या उपसागरात ज्यावेळेस भुवनेश्वरच्या दरम्यान कमी दाब तयार होतो, तो कमी दाब हा विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात जातो, म्हणजे मध्य भारतात त्याचा प्रभाव हा असतो. परंतु सप्टेंबरच्या महिन्यात म्हणजे दुसऱ्या आठवड्यानंतर हे कमी दाब जे भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या मध्ये तयार होत असतात, तेच कमी दाब हे विशाखापट्टणमच्या खाली आणि विजयवाडाच्या मधी, म्हणजे हा जो मध्य भाग आहे ना, आता एक मिनिट मी तुम्हाला दाखवतो.
आपण एक मिनिट बघू. आता हे बघा, हे विशाखापट्टणम, हे विजयवाडा, ज्या वेळेस इथं कमी दाब तयार होणार त्यावेळेस हे बघा, हे नांदेडचा भाग, अकोल्याचा भाग, त्याचबरोबर इकडे सोलापूर, पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर आणि त्याचबरोबर मध्य महाराष्ट्रात तेव्हा इथे जोरदार स्वरूपाचे पाऊस होत्यात. आता जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला 12 तारखेपासून, आता 12 तारखेला एक कमी दाब हा आपल्याला विजयवाडा आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार झालेला दिसणार आहे आणि मग त्याचा प्रभाव हा आपल्याला राज्याच्या अनेक भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला दिसणार आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्यात देखील मोठाले पाऊस आहे, परंतु कधी 2 आठवड्यानंतर, पहिले 2 आठवडे भाग बदलत पाऊस पडेल, त्याच्यानंतर मोठे पाऊस पडतील, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता ते कमी दाब कधी चालू होतील? 12 सप्टेंबर नंतर. मग एका पाठोमागे एक, एका पाठोमागे एक कमी दाब इथून तयार तयार होईल आणि त्याचा प्रभाव हा आपल्याला राज्यात दिसेल. आता सध्या बघायला गेलं तर मध्य महाराष्ट्राचा देखील काही भाग असा आहे की तिथे पावसाने म्हणजे म्हणावा असा प्रभाव टाकलेला नाही, तिथे देखील पावसाचं प्रमाण हे आपल्याला कमी स्वरूपाचं दिसत आहे. आता मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस इथं कमी दाब तयार होणार ना त्यावेळेस नक्कीच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस पडणार, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. आता परतीचा पावसाचा आपण सांगितलंच आहे की 22 तारखेच्या नंतर परतीच्या पावसाचा प्रभाव म्हणजे प्रवास चालू होईल आणि मग राज्यात परतीचा पाऊस हा 10 ऑक्टोबर पर्यंत थांबेल आणि 10 ऑक्टोबर नंतर या पावसाचा मान्सूनचा जो कालावधी आहे तो संपलेला असेल, याची शेतकऱ्यांनी दक्षता घ्यायची. जर तुम्हाला आपली ही माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ह्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.